आठ दिसा आयतवारी दिवा लावित लोण्याचा, आठ दिसा आयतवारी दिवा लावित लोण्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा.
बाई जेजुरीचा राजा माझ्या देहारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देहारी सोन्याचा.
आठ दिसा आयतवारी दिवा लावित लोण्याचा, आठ दिसा आयतवारी दिवा लावित लोण्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा.
बाई जेजुरीचा राजा माझ्या देहारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देहारी सोन्याचा.
देवा केली तुझी भक्ती भाव मनात धरून, नको प्रपंच हा लटका मला न्यावं उधारून. देवा केली तुझी भक्ती भाव मनात धरून, नको प्रपंच हा लटका मला न्यावं उधारून. चरणी जागा द्यावी मजला नाही आसरा कोणाचा, चरणी जागा द्यावी मजला नाही आसरा कोणाचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा.
बाई जेजुरीचा राजा माझ्या देहारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देहारी सोन्याचा.
देवा केली तुझी आरती पंच प्राणाच्या ज्योती, जीवी भावे ओवाळती माझ्या खंडोबाची मूर्ती. देवा केली तुझी आरती पंच प्राणाच्या ज्योती, जीवी भावे ओवाळती माझ्या खंडोबाची मूर्ती, लाभ घडो वेळोवेळा देवा तुझ्या दर्शनाचा, लाभ घडो वेळोवेळा देवा तुझ्या दर्शनाचा. बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा.
बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा.
पिवळा भंडाराचं लेणं, गुण गाईल आवडीनं, देवा तुझ्या दर्शनानं विघ्न जाती निरसून.
नमस्कार. श्री कुलस्वामी खंडेराय देवस्थान वडज, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. सर्वप्रथम मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलेल्या सर्व यात्रेकरूंचं, भाविकांचं संस्थेच्या वतीनं, विश्वासाच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो. या माघ पौर्णिमा ही या खंडोबाची सर्वात मोठी यात्रा उत्सव असतो. या यात्रेची सुरुवात म्हणजे या माघ पौर्णिमेच्या अगोदर 15 दिवस इथं हरिनामाचा अखंड सप्ताह सुरू केला जातो. त्यामध्ये गावातून प्रथम दिंडी काढून गावातले सगळ्या महिला कलश घेऊन, शालेय विद्यार्थी वेगवेगळे गणवेश परिधान करून या ठिकाणी दिंडीमध्ये सामील होतात. त्यानंतर या ठिकाणी सप्त्याचा शुभारंभ होतो आणि दर दिवस संध्याकाळी 7 ते 9 कीर्तन असतं. कीर्तन झाल्यानंतर भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं जातं आणि आजचा हा यात्रेचा दिवस. यात्रेच्या दिवशी सकाळी 5 वाजताच या ठिकाणी महाआरती केली जाते. महाआरतीलासाठी कमीत कमी एक 5 ते 7 हजार लोक या ठिकाणी उपस्थित राहतात आणि त्याचवेळी गावातील सर्व घरांमधील सर्व महिला ज्या असतात त्या खंडोबाचा नैवेद्य या ठिकाणी घेऊन येतात. त्यानंतर दर्शन या ठिकाणी व्यवस्थित सुरू होतं आणि त्यानंतर गावातून साधारण 10-11 वाजता पालखी सोहळ्याची मिरवणूक काढली जाते. ती मिरवणूक या ठिकाणी येते आणि त्यानंतर इथं आपल्या मंदिराच्या शेजारी डोंगरावर एक जो घाट आहे त्या ठिकाणी बैलगाड्याच्या भव्य शर्यती आयोजन केल्या जातात. यात्रेमध्ये दरवर्षी येणाऱ्या भाविकांची संख्या वाढत असल्यामुळं आम्ही ज्या अडीअडचणी आहेत त्या लक्षात घेऊन सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न असतो पार्किंगचा, तर त्यासाठी आम्ही पार्किंगची व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे. आणि ज्या यात्रेमध्ये खाण्याचे पदार्थ, महिलांच्या काही ज्या वस्तू असतात त्या विक्रीचे पदार्थ, थंड पेय अशी बरीच दुकानं असतात. तर त्याच्यामध्ये पण जास्ती गडबड होऊ नये किंवा पाकिटमार, चैन खेचणे असे प्रकार होऊ नये म्हणून आम्ही खाण्याचे पदार्थ एका साईडला, महिलांची दुकानं एका साईडला अशा पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलं जातं. आणि ह्या नियोजनासाठी आमच्या ITIचे विद्यार्थी असतात, गावातले बरेच ग्रामस्थ असतात, शालेय विद्यार्थी असतात आणि पोलीस यंत्रणा, होमगार्ड या सगळ्याचा आम्ही या ठिकाणी वापर करतो. साधारणपणे संध्याकाळी 5-5:30पर्यंत बैलाच्या शर्यतीच्या घाटाचं आयोजन केलं जातं. त्यानंतर या ठिकाणी बक्षीस वितरण होतं. त्यानंतर पुन्हा संध्याकाळी 7 ते 9 या ठिकाणी हरिकीर्तन आयोजित केलं जातं आणि साधारण रात्री 10 ते 11 वाजेपर्यंत या ठिकाणी दर्शनाची जी गर्दी असते ही अशीच चालू असते. आणि भाविकांना कोणत्या प्रकारच्या अडीअडचणी येऊ नयेत म्हणून पिण्याची पाणी, दर्शन बारी किंवा पार्किंगच्या अशा सगळ्या व्यवस्था या ठिकाणी केल्या जातात. तर आमच्या अंदाजाप्रमाणे दरवर्षीच आम्ही लक्षात घेतलं तर साधारण एक 5 ते 7 लाख लोक ह्या मंदिराच्या दर्शनासाठी या ठिकाणी येऊन गेल्याचं आम्हाला दिसून येतं. पेक्षा म्हणजे आता काय झालं, अलीकडं सुरुवातीच्या काळामध्ये आजूबाजूला जिरायत जमीन असायची, त्यामुळं शेती रिकामी असायची, त्यामुळे पार्किंग त्या ठिकाणी केली जायची. परंतु आता असा प्रश्न तयार झालेला आहे का जमीन अजिबात रिकामी राहिलेली नाही आहे, एका बाजूने कॅनॉल आहे, त्यामुळं पार्किंग हा आमच्याकडं सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पाहू आता शासनाकडे विनंती करून हा जो वडज धरणाचा कॅनॉल गेलेला आहे मंदिराच्या शेजारून, जर काय असा निधी भेटला किंवा तशी काय त्यांच्याकडे जर तरतूद असेल आणि हा कॅनॉल जर बंदिस्त केला तर आम्हाला भरपूर मोठी जागा रिकामी होईल आणि पार्किंगचाही प्रश्न त्याच्यामध्ये सुटला जाईल, असा आम्ही आता तो एक विचार करतो आहे. त्याच्या दृष्टीने काय प्रस्ताव वगैरे तयार करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. अलीकडं या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या पर्यटकांची आणि भाविकांची वाढती संख्या लक्षात घेता आणि शाळेच्या बऱ्याच शालेय सहली देखील या ठिकाणी येतात, त्यामुळे त्या लोकांना सुखसुविधा मिळाव्यात म्हणून आता आपलं देवस्थान सध्या ब वर्गामध्ये आहे आणि ब वर्गाचा ह्या वर्षी आम्हाला 2 कोटीचा निधी आलेला आहे. तर त्यापैकी 80 लाख रुपये या मंदिराच्या पुढच्या बाजूला भक्तनिवास बांधण्यासाठी आणि 1 कोटी 20 लाख रुपये जे आलेले आहेत तर साधारण कॅनॉलच्या बाजूने जो 2 किलोमीटरचा रस्ता आहे तो डांबरीकरणासाठी तो निधी आलेला आहे, काम सुरू झालेलं आहे. परंतु यात्रा असल्यामुळं अडचण होऊ नये म्हणून यात्रेचं तात्पुरतं आम्ही ते काम बंद केलेलं आहे. मंदिरामध्ये रंग आणि एक सुसज्ज गार्डन करण्याचा आमचा विचार आहे, परंतु थोडा निधीची मर्यादा असल्यामुळं काही गोष्टी आम्ही टप्प्याटप्प्याने या ठिकाणी करण्याचं आयोजन केलेलं आहे.